याची प्रोडक्शन कॉस्ट आहे 80 ते 90 पैसे, 10 ते 16 रुपयाला विक्री करू शकता. ग्लोबल इंडस्ट्रीज तुम्हाला बायबॅकची पॉलिसी पण प्रोव्हाइड करतं. कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये जास्तीत जास्त नफा देणारा व्यवसाय कोणता असेल तो सध्या चालणारा व्यवसाय म्हणजे हा एडिबल ग्लास मेकिंगचा व्यवसाय आहे, ज्याच्यामध्ये आपण चहाचे एडिबल ग्लास बनवू शकतो आणि त्याच्यामधून आपण भरपूर असं उत्पन्न घेऊ शकतो. तर या मशीनची डिटेल माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता आपण आलो आहोत ग्लोबल इंडस्ट्रीजच्या ऑफिसमध्ये. आपल्याला इथल्या मशीनबद्दलची माहिती देण्यासाठी मॅडम आहेत. नमस्ते मॅम.
नमस्ते मैम, मेरा नाम मनदीप कौर है। मैम हमारी कंपनी का नाम ग्लोबल इंडस्ट्री है।
जी.
मैं अभी नांदेड़ से बात कर रही हूँ, नांदेड़ महाराष्ट्र में। लेकिन एक्चुअल में हमारे जो हेड ऑफिस जो है वो नोएडा में है और हमारी ब्रांचेस है जैसे कोलकाता हो गया, महाराष्ट्र है।
अच्छा. आप खुद मैन्युफैक्चरिंग करते हो मशीन की?
जी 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 मैम, हमारा जो है नोएडा में हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग है।
अच्छा.
कुछ मशीन जैसे कि आपका नॉन वुमेन वगैरह हो गया वो इंपोर्ट भी किया जाता है और कुछ हमारा खुद का मैन्युफैक्चरिंग है, क्योंकि एक्चुअल में नॉन वुमेन जो है वो इंडिया में कहीं पे भी नहीं बनता, वो इम्पोर्ट ही होता।
अच्छा. जी.
हमारा ऑफिस जो है नांदेड़ गुरुद्वारा गेट नंबर 2 के पास ही है।
हाँ.
तो आज मैं आपके लिए एक नया बिजनेस लाई हूँ, ताकि क्योंकि देखिए हर बिजनेस जो होता है उसकी एक लिमिट होती है कि वो मार्केट में चलता है।
राइट.
तो आज मैं ऐसा बिजनेस लाई हूँ जो कि आपका हमेशा आपका चलता रहेगा उसके लिए, और आपको कभी भी उसको मार्केटिंग करने में प्रॉब्लम नहीं रहेगी।
अच्छा.
तो उसकी आज मैं बिजनेस के बारे में बात करना चाहती हूँ।
जी. आज के वीडियो में आप कौन सी मशीन दिखाने वाले हो?
देखिए आज हमारे पास, देखिए वैसे तो हमारे पास बहुत सारी मशीन है। हम जैसे paper plate, Kapoor machine, biodegradable non woven, momos machine, cup machine, बहुत सारे में डील करते हैं।
राइट.
लेकिन आज मैं आपके लिए एक इंटरेस्टिंग प्रोडक्ट लाई हूँ जो कि आपका है edible biscuit tea cup.
क्या एकदम नया प्रोडक्ट है.
प्रोडक्ट का क्या बेनिफिट है वो मैं आज आपके साथ पूरी जानकारी आपके साथ शेयर करूँगी।
राइट. एडिबल है तो पर्यावरण को भी कोई नुकसान नहीं होगा उसकी वजह से.
यस मैम, तो ये एक ऐसा प्रोडक्ट है जिसको हम चाय पी सकते हैं इसके अंदर, और चाय पीने के बाद कप को खा भी सकते
राइट. खा भी सकते. मैम आपका प्रोडक्ट तो बहुत बढ़िया है, तो हम ज़रूर चाहेंगे आपका मशीन देखना इसका.
हैं। ओके मैम, ओके, आप चलिए मैं आपको मशीन के बारे में भी बताती हूँ और प्लस आपको जो है मशीन भी दिखाती हूँ।
मशीनमध्ये जे आहे ते तुम्हाला 5 मॉडेल भेटतात. 12 पीसेसवाली असते, 24 पीसेसवाली, 32, 36 आणि 40 पीसेसवाली मशीन असते.
अच्छा.
12 पीसेसवाली जी मशीन आहे तुम्हाला 300 ते 350 पीसेस एका तासाचं मशीनचं प्रोडक्शन असते.
हां हां हां. अच्छा. मग
जर तुम्ही 8 तास मशीन चालवली तर नॉर्मली अंदाजे आहे ते 2,500 ते 3,000 प्रोडक्शन तुमचं 8 तासाचं प्रोडक्शन होतं.
आणि याच्यासाठी मग आपल्याला जागा वगैरे किती लागते?
नॉर्मली जागा वगैरे जे आहे ते तुम्हाला सेटअप करायचं असेल तर तुम्ही 8 बाय 8च्या किंवा 10 बाय 10च्या रूममध्ये पण तुमचं नॉर्मली सेटअप होऊ शकते मशीनमध्ये.
अच्छा, म्हणजे घरामध्ये पण आपण ही मशीन ठेवून घरातून व्यवसाय करू शकतो हा?
घरामध्ये. येस, घरामध्ये पण तुम्ही नॉर्मली करू शकता.
कोण कोण हा व्यवसाय करू शकतं?
कोणी पण करू शकतं मॅम. ह्यामध्ये तुम्ही लेडीज चालू शकतात, जेंट्स चालू शकतात, कारण मशीनमध्ये जे आहे अवघड वगैरे काय नसते. तुम्हाला मशीनला पॅनल वगैरे दिलेलं असते.
अच्छा.
आमचा ऑपरेटर तुमच्याकडे येतो, तुम्हाला मशीनची सेटिंग करून देतो. त्याचबरोबर मशीन कशी चालवायची आणि प्रोडक्शन जे आहे ते आपलं रॉ मटेरियल वगैरे कसं तयार करायचं, काय किती प्रमाणात यूज करायचं, याची पूर्ण नॉलेज आमचा ऑपरेटर तुम्हाला देतो.
अच्छा. अच्छा, याचं रॉ मटेरियल कुठं मिळतं मग?
रॉ मटेरियल नॉर्मल आपला किराणा शॉपमध्ये मिळतो, जसं आपला मैदा झाला, शुगर, ऑइल, त्यानंतर फ्लेवर टेस्टसाठी ॲड केलं जातं चॉकलेट फ्लेवर, व्हेनिला किंवा मग इलायची फ्लेवर आणि त्याला क्रंची बनवण्यासाठी राईस फ्लोअर यूज केलं जातं किंवा मग कॉर्नफ्लॉवर यूज केलं जातं.
अच्छा. अच्छा, तर ह्या मशीनवर फक्त आपण एडिबल ग्लासच चहाचे बनवू शकतो का आणखी काय काय प्रोडक्ट बनवू शकतो मग?
तुम्ही यामध्ये आईस्क्रीम कोन बनवू शकता किंवा स्पून बनवू शकता, बाउल्स बनवू शकता. त्याचबरोबर जे आहे ते तुम्ही प्लेट्स पण बनवू शकता. तुम्हाला फक्त डाय चेंज करण्याची आवश्यकता असते.
अच्छा, ते अच्छा, डाय म्हणजे काय सांगा बरं इथं काय असेल?
डाय म्हणजे नॉर्मली जे इथे आता तुम्हाला कपची डाय लागलेली आहे, नॉर्मली जो आहे 65 ml वाली जी आहे.
अच्छा, डाय म्हणजे साचा.
Yes ma'am.
Okay, machine सोबत एकच साचा येतो का मग वेगवेगळे साचे येतात?
मशीनसोबत जे आहे तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटवर कुठली पण एक डाय बनवून मिळेल, जसं 60 ml, 75 ml किंवा 100 ml. त्यामध्ये तुम्ही तुमचा लोगो पण ॲड करू शकता 8 लेटर्समध्ये जे काही असेल ते. आणि जर तुम्हाला त्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा डाय बनवायची असेल तर तुम्हाला त्याचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील.
एक्स्ट्रा चार्ज लागतील, म्हणजे जेवढ्या डाय घ्याल तेवढे चार्ज एक्स्ट्रा असतील.
Yes ma'am, चार्जेस एक्स्ट्रा असतात.
ओके, प्रोडक्शन कॉस्ट किती जातं मॅडम?
प्रोडक्शन कॉस्ट जे आहे ते तुम्हाला नॉर्मली 80 ते 90 पैसे एका पीसेसची होते.
80 ते 90 पैसे.
येस मॅम, 80 ते 90 पीसेस.
ओके, पण मला काय म्हणायचं आहे, मग हे पेपर कप जे असतात त्याच्यापेक्षा थोडीशी कॉस्ट याची जास्त वाटते, मग विक्रीला वगैरे प्रॉब्लेम होणार नाही का याचा?
विक्रीला वगैरे मॅम तुम्हाला जर बाहेर मार्केटिंग करायची असेल तर तुम्ही नॉर्मली बाहेर पण मार्केटिंग करू शकतात किंवा तुम्ही हा जो कप आहे तुम्ही आम्हाला पण बायबॅकमध्ये देऊ शकता.
ओके.
बायबॅकमध्ये जे असते ऑफिशियली वर्क असते मॅम. जर समजा तुम्ही एक उदाहरणामध्ये तुम्हाला 80 ते 90 पैसे एक कप बनवण्यासाठी लागत असेल तर तुमचा कप जो आहे तो आम्ही बायबॅकमध्ये 1 रुपये 90 पैसे किंवा 80 पैशामध्ये आम्ही बायबॅकमध्ये घेतो परत.
अच्छा, आणि याची ओके ओके, मग याची मार्केटिंग वगैरे कशी करायची याचं पण नॉलेज तुम्ही देणार आहात का मग?
येस मॅम, मार्केटिंग जे आहे ते तुम्ही नॉर्मली तुमच्या आसपास जे रेस्टॉरंट असतात, कॅफे वगैरे असतात, तुम्ही त्या ठिकाणी करू शकता किंवा मग ॲमेझॉन वगैरे तुम्ही तिथे पण पाहू शकता. तिथे जे आहे नॉर्मली ॲमेझॉनला हा कप जो आहे 16 रुपीजला पर कप पडतो.
ओके, म्हणजे हां, तुम्ही मित्रांनो बघू शकता याची प्रोडक्शन कॉस्ट आहे 80 ते 90 पैसे आणि हा कप तुम्ही तुमच्या लोकल मार्केटला, तुमचे चहाचे दुकानं असतील, हॉटेल असतील, कॅफे असतील, रेस्टॉरंट असतील, तिथे जर तुम्ही दिलात तर तुम्ही 2 रुपयाला 3 रुपयाला पण देऊ शकता.
तुम्ही चेक करू शकता.
तुमच्या एरियावर, सिटीवर डिपेंड आहे. आणि तुम्ही जर हा कप ऑनलाईन विकलात, आता ॲमेझॉनवर हा कप 16 रुपयाला विकला जातो, तर तुम्ही 10 रुपयाला सुद्धा विकू शकता ऑनलाईन. तर हा 90 पैशाचा कप तुम्ही 10 ते 16 रुपयाला विक्री करू शकता. तुम्हीच अंदाजा लावू शकता की किती प्रॉफिट आहे याच्यामध्ये. कमीत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये, कमीत कमी जागेमध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट देणारा बिझनेस आहे. आणि सोबतच हा बिझनेस कोणीही करू शकतं, कुठेही करू शकतं. गाव लेवलला, तालुका लेवलला, डिस्ट्रिक्ट लेवलला, कुठल्याही ठिकाणी तुम्ही हा प्रोडक्ट बनवू शकता आणि ऑल इंडियामध्ये हा प्रोडक्ट तुम्ही तुमचा सेल करू शकता.
आणि समजा तुमचा हा प्रोडक्ट तुम्हाला विकायला प्रॉब्लेम आले, विकलाच नाही, तर GLOBAL INDUSTRIES तुम्हाला बायबॅकची पॉलिसी पण प्रोव्हाइड करतं. मॅडम, हा प्रोडक्ट तर छान आहे, सगळ्यांनाच नक्कीच आवडेल, पण हा मला थोडासा डाऊट आहे, याच्यामध्ये गरम चहा वगैरे टाकलं तर हा वितळणार नाही किंवा तुटणार नाही ना? याची ड्युरेबिलिटी किती आहे?
येस मॅम, तुम्ही याच्यामध्ये कुठलाही गरम पदार्थ टाकला, जसं चहा झाले किंवा काही पण असेल, तुमचा जो आहे तो 30 मिनिटपर्यंत राहतो, म्हणजे कप लूज पडत नाही.
हं, हं. हं, हं.
आणि त्याचबरोबर तुम्ही यामध्ये थंड पदार्थ टाकला तर 45 मिनिटपर्यंत राहतो, तोपर्यंत कप लूज पडत.
अच्छा.
तुम्ही यामध्ये स्वीट पण खाऊ शकतात, आईस्क्रीम वगैरे जे काही असेल ते, ज्यूस वगैरे ते पण.
हं, हं. हं, हं.
यामध्ये तुम्हाला साईज पण अवेलेबल असतात, 60 ml असतो, 75 ml, 100 ml किंवा जे काही तुमची रिक्वायरमेंट असेल त्यानुसार.
ओके. हं. ओके. म्हणजे या चहाच्या ग्लासमध्ये तुम्ही चहा पिऊ शकता. या मशीनवर जर तुम्ही असे एडिबल प्लेट्स बनवले तर त्याच्यामध्ये तुम्ही आईस्क्रीम खाऊ शकता. याच्यामध्ये बाऊल बनवले तर त्याच्यामध्ये तुम्ही आईस्क्रीम केक खाऊ शकता. म्हणजे अशी मल्टी प्रोडक्ट या मशीनवर आपण बनवू शकतो. छान मशीन आहे. नक्कीच जे व्यवसाय करणारे आपले नवीन कोणी व्यावसायिक आहेत त्यांना या मशीनचा नक्कीच व्यवसाय वाढीसाठी फायदा होणार आहे. मात्र मॅडम, सगळ्यात महत्त्वाचं इथं आहे की हा बिझनेस करण्यासाठी किती इन्व्हेस्टमेंटची गरज असते?
येस मॅम, नॉर्मली जे आहे ते तुम्हाला 12 पीसेस टोटल जे आहे ते 2,40,000 मशीनची प्राईज आहे. त्यावर तुम्हाला 18% GST लागते आणि ट्रान्सपोर्टेशन चार्जेस वगैरे जे काही असेल तुमच्या लोकेशननुसार ते तुम्हाला असतात.
हं, हं. ओके. ऑल इंडियामध्ये तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
Yes ma'am, yes ma'am, all इंडियामध्ये प्रोव्हाइड होऊन जाते.
ओके.
तुम्हाला लोन वगैरे करायचं असेल तर तुम्ही बँकेतून लोन करू शकतो. आम्ही तुम्हाला बँक कोटेशन वगैरे प्रोव्हाइड करतो.
ओके. अच्छा, म्हणजे बँक लोन सुविधा देखील यांच्याकडे उपलब्ध आहे. मॅडम, आपला हा प्रोडक्ट तर तयार झालेला आहे, तर हा प्रोडक्ट विकण्यासाठी तयार करायचा आहे, तर मग याची पॅकिंग वगैरे कशी करायची आणि कशी विक्री करायची मग?
येस मॅम, तुमचा प्रोडक्ट जो आहे तो बनवून तयार झाल्याच्या नंतर तुम्ही अशा प्रकारमध्ये जे आहे ते कप्सला तुम्ही म्हणजे पॅक करू शकता.
अच्छा. हं. 12-12 पीस.
आणि येस मॅम, 12 पीसेस किंवा जे काही तुम्हाला तुमच्या रिक्वायरमेंटनुसार असतील तसे.
हं, हं.
त्याचबरोबर एकदा जर ह्याच्यामध्ये पॅकिंग केल्याच्यानंतर जो नॉर्मल आपला कार्टून बॉक्स असतो त्यामध्ये तुम्ही पॅक करू शकता.
अच्छा, याच्यामध्ये. हं, हं, हं.
जे.
अशा प्रकारे एडिबल ग्लास आपण पॅक करू शकतो आणि अशा बॉक्समध्ये पॅकिंग करून आपल्या कस्टमरला आपण मार्केटमध्ये प्रोव्हाइड करू शकतो. जर तुम्ही नवीन व्यावसायिक असाल, काही करण्याची इच्छा असेल तुमची, मग लेडीज असतील, सुशिक्षित तरुण असतील किंवा बेरोजगार तरुण असतील, जे रिटायर्ड लोक असतील, ज्यांना व्यवसाय करायचा आहे, तर ते नक्कीच या व्यवसायाकडे वळू शकतात. फ्युचर असणारा व्यवसाय आहे, कधीही न संपणारा हा व्यवसाय आहे. ते कमीत कमी गुंतवणुकीमध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट देणारा असा हा बिझनेस असणार आहे. सो लवकरात लवकर तुम्ही ग्लोबल इंडस्ट्रीजसोबत कॉन्टॅक्ट करा. तुम्ही नांदेडला येऊन यांची डिटेलमध्ये माहिती घेऊ शकता किंवा ऑनलाईन तुम्ही फोनवर सुद्धा यांच्याकडून डिटेल माहिती घेऊ शकता. आणि तुम्हाला पाहिजे तर तुम्ही नांदेडला यांचं गुरुद्वाराच्या समोर ऑफिस आहे, तिथे येऊन सुद्धा तुम्ही मशिनरी बघू शकता, ऑफिसमध्ये व्हिजिट करून डिटेल माहिती घेऊ शकता.